स्फूर्ती चौकातील पानपट्टी फोडून शिव मंदिरातही चोरीचा प्रयत्न, सीसीटीव्हीच्या आधारे विश्रामबाग पोलिसांचा तपास सुरू. विश्रामबाग येथील स्फूर्ती चौक परिसरात मध्यरात्री तीन चोरट्यांनी धुमाकूळ घातला. चक्क शिवमंदिरात प्रवेश करून चोरीचा प्रयत्न केला. तर वर्दळ असणाऱ्या चौकातील कॉर्नरच्या पानटपरीचा दरवाजा उचकटून पानटपरीतील 20 हजारांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी फिरोज अब्दुल पखाली, वय 36, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी, विश्रामबाग यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. विश्रामबाग परिसरात गेल्या 2 दिवसापासून घरफोडीसह चोरी होत आहे. सोमवारी 25 ऑगस्ट रोजी मध्यरात्री तीन चोरटे एका दुचाकीवरून स्फूर्ती चौकात आले. शिवमंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून उडी मारून एक चोरटा मंदिरात गेला. त्या ठिकाणी त्याच्या हाताला काही लागले नाही. पहाटेच्या सुमारास स्फूर्ती चौकातील कॉर्नर पान टपरीच्या दरवाजाचा कोयंडा मोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. तो अयशस्वी झाल्याने त्यांनी कटावणीने पानटपरीचा दरवाजाच उचकटला. एका चोरट्याने आत प्रवेश करून सिगरेट, सेंट, घड्याळे, गॉगल, रोकड असा 20 हजारांचा मुद्देमाल लंपास केला. चोरीचा प्रकार सकाळी 6:30 वाजता निदर्शनास आला. माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून अज्ञाताविरोधात दुपारी 12:45 वाजता गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांच्या पथकाने परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असून यामध्ये तीन चोर दिसून आले आहेत. घटनास्थळी पडलेली कटावणी पोलिसांनी जप्त केली आहे, तर पोलीस पुढील तपास करत आहेत.